लगा मसर जाम वरती सगळा.
ही चगा वडची ती वडची ती बघत आती.
आपण दोघ कसं दिसतोय रे?
एकदम भारी दिसतोय, पण काय करायचं आहे, पुन्हा म्हणते ना ती मुद्दा अगदी बरोबर आहे. आपल्याला निवारा करावा लागतोय बघ कसली परिस्थिती.
करू की पुन्हा.
आणि ती तुझ्याशिवाय होत नाही बघ.
पुन्हा करू की.
अरे आत्ताच करायचा.
अरे
उघड्यावर किती दिवस राहायचा सांग बरं तू.
तुला सांगू का महत्वाचं, उगं दमान बोल.
हा हा, कोण आले का?
मी काय तर आलेलं नाही तर तिकडं जायचे पेपर निघाले.
हा,
पुन्हा काय होईल भानगड माहीत आहे का?
बोल.
ती आता तिला एकतर आपण सोनं घेतलेलं नाही, सोनं वायपट खर्च आहे.
अरे माझ्याकडे एक आयडिया आहे, तिला 10 तोळ घेतो म्हण.
हां, ए असलं मी शब्दात गुथत नाही बाबा, तू मोठं बोल नको.
अरे मोठं बोलायचं आणि तिला माहेर लावायचं आई बापाकडं.
नाही नाही नाही, मी आपण फसवत नाही कोणाला.
4 दिवस तकडे गेली का हेकडं ओके काय कर
माहेरला दामा दामा दामान जरा बोल गेला का तुझं मोठं नाही बोलतोय जरा.
आली हात. हो हो
तुला सांग, माहेर जाऊ दे काय नाही, 8 रोज लावू तिकडं, पण भानगड कसे घेतो म्हणायचं ना, घेतलं का शब्दात गुततोय आपण.
बरोबर आहे.
ते पुन्हा लय लय बेकार फिरतं, एखाद्याला आशा दावणं लय मोठं चुकीचं आहे.
आली मग आली अरे मागे
हरे हल माघारी. हरे हरे, एखाद्याला आशा दावणं ही सगळ्यात मोठी चूक आहे आपलं, कळलं का?
आली हात. आता तुला सांगतो, ऊन पडतंय निबारच्या. अरे ऊन लय कडक पडतंय रे.
मग काय
आणि ऊन कडक पडल्यामुळे काय होतंय, इकडून तिकडून गाडी आल्या का सगळं धुरळा आपल्या ताटात येते.
दोरळ
आज तर मला सकाळी जेवाय सुद्धा सगळा धुरळा.
नाही, पर हे लय धिंगाणा होणार जा.
आणि आता गोठाळतंय, वारं गोठाळतंय.
आपण जर ती चालू केलं
अरे मी आहे की काय बिहलाय तू?
तो बा वस्तू पुन्हा शांत.
अरे दोघं भाव भाव असल्यावर एका जीवानं घर काय अख्खा डोंगर पालता घालू की काय बिहलाय लागा तू?
तुझं म्हणणं आबा, तुझं म्हणणं सगळं खरं आहे, पण ती बिचारी माझ्या अंगावर आल्यामुळे मला काय तिला बोला येत नाही.
हा तू काहीच बोलू नको, तू काहीच बोलू नको, मी माझी मी बरोबर करतो, मी बरोबर करतो.
तुझी तो मग जोखमदारी तुझे साथ असली का मग मी आहे
अरे भ्यायचंच नाही ती टाळी.
करतो मग.
आई बापाकडे मी होतो फोन करतो, गुळमाट बोलतो तकडला होतो आणि एकदम खुशीत लावाई. आणि मग आपण तवर इकडे लगेच मिस्त्री बिस्त्री बोलवू, बजेट काढू आधी, कोटेशन किती होतंय आणि लगेच चालू करू.
बजेट काय थोडा तर तरी तुला सांगू, तरी 50,000 पुरत नाही तर काढायची म्हटलं
अरे लहान लेकर आहे ती, संध्याकाळचा साप येतो या, पिसाळीली कुत्री येते ती, काय करायचं? ए जाऊ दे, अजून उचलू पैसे.
40-50 हजार जाणार.
अरे अजून उचलू, तू असल्यावर काय भेज काम आहे. आणि बायको तिने किती बी नकरा करू दे, हा तिला मी डगमग देत नाही. नाही लय नकरा करते तर करू तिला.
बरं बघू
हा तिथे का वैशी काय रे.
काय करून.
काय झालं?
लय बोंबालताय.
कोण आलं?
काय माहेरी लावायचं आहे काय मला?
आलीच मी तू.
हा, माझं देव होतं ही हिडिओ बनवणार आहे ती म्हणून तिथनं.
आमच्या भावाचा विचार चालतो तर तू आलीच.
म्हणून टका टका बघत बसली शिवरापाशी.
अगं येडी, आमचा दुसरा इशे चालू आहे, येडी करू नको.
माहेराला कुणाला पाठवायचं होते?
अगं तुला पाठवायला आता तू जवळजवळ 2-3 महिने झालं माहेरला गेली का?
हा, इतक्या दिवस आव मला दिवाळीला 2 दिवसात माघारी आणलं आणि आता जायची कशी?
जा माहेरला. म्हणून आता बघ, आता कुठलंच नवर बायकासनी 4 दिवसावर राहत नाही. आता आठवडाभर जाऊन राहा.
आता जात नाही मी.
माझी तुला पसंती.
आता जात नाही. एक तोळा घ्या, गंटन घ्या, मग मी जाते.
अगं एक तोळा काय, तुला 10 तोळा देतो, काळजी करू नको.
हा होय होय, मग तीच म्हणते.
एक तोळा काय बी देतो. हा 4 रोज आहेत काय?
तुम्ही हो बाजूला, तुम्ही हो बाजूला सरा. हा भाऊजी, तुम्ही कालवा करू नका.
4 रोज आहे तू, 8 रोज जा.
तुम्ही जनावर नका जा तिकडं.
ए अगं आमच्या भावाचा आम्ही बघणार नाही, तुझ्या बाईमध्ये बोलायचं काय काम नाही.
काय बोलायचं काम नाही म्हणजे?
म्हणजे उघड्यावर आम्हाला ठेवते का पोरं ही?
अय भाऊजी, हे माणूस काय बरंच करते?
जा
हो बरं इकडं बोलायचं जराला मला बोलायचंय मला.
तिला काय बोलायचं?
हो लांब तुम्ही, तुम्ही हो लांब
काय बोलते? मी का बोलला भाऊ? माझा भाव आहे.
म्हणतोय मध्ये मध्ये बोलाय.
इथंच बोलायचं. हा इथंच बोल. तुला काय माहिती?
हा भाऊजी, माहीत गेली लोकांच्या रानात.
आई ऐकून गेली काय म्हणणार? कोणाची होती ती? हाण की मग.
मी जनावर हाणाय आली का?
हाली हात
अय भाऊजी, का दोन दोन मोबाईल घेऊन बसला या?
हाली हात.
हा बोल नको म्हणजे घर तुम्ही बांधायचं नाही, बायकोच्या पाय काय ऐकण्यात जाऊ नका.
मला बोलू बी नको. मला काय, मला बोलायचं काय संबंध तुझा?
हा दुसऱ्याला म्हणता बायकोचं बैल, तुम्ही काय असं व्हायला लागलाय व? हा बायकोला नाही, बायकोला पंजान सांगितलं की लगेच आणलं.
अगं ताई, मी तुला बोल, मी काय म्हणतो तुला? मी बोललोय का? मी बोललोय का?
बायकोला आता पत्र ठोकायचं म्हणलं की लगेच पत्र ठोका. पैसा कुठून आला?
कोण ठोकायला लागले?
हा मग तुमच्या भाऊ
कोण ठोकायला लागलं?
अगं ए तुला 2 भार जास्त आणली, मग त्याचं माप काढली ती ना.
भावाचं कसं गुलू गुलू गप्पा चालू द्या. बस तुम्ही मी तुम्हाला बोलले का?
हा बाई का तू राहणार आहे निवाऱ्यात सांग.
बोलले का? नाही राहत, राहतच नाही मी.
येऊ देणार नाही तुला निवाऱ्यात पुन्हा.
आणि नाही राहतच नाही तर लिहून कसं द्याल मला?
मग तुझं डोकं आहे चक्रम, ग बस, तू नकरा करू नको.
असू द्या, माझा चक्रम असेल तर ना वाईट असो काय माझ्या मला माहिती.
ती मसर एवढी सोन्यासारखी आहे, ती शेड सोन्यासारखी उभं काय करत बसते अजून ती.
अय भाऊजी, भाऊजी पत्र ठोकायच नाही मला.
अगं फत्र ठोकाई नाही, फत्र लांब आहे पुढे.
आधी गंठन करा, 2 तोळ्याचा गंठन करा, परत पत्र ठोका. मी तुम्हाला पत्र आणू लागा इथे, चला आधी मला 2 तोळ्याचा आजच्या आज करून येऊ आणि उद्या पत्र आणू. चला हा चला की पत्र ठोकायचं म्हणल्यावर पैसा या, आणि सोनं घ्यायचं म्हणलं की पैसा नाही तुम्हाला.
तुझ्या बापाने 2 तोळ केले होते. आता हे चल हे खांडवा इकून सगळी. अरे रेडा रेडका इकडे दावी
अरे
खाल्लं दावर अडकानं.
खायला रेडा
दावा हा काढ किती.
रेडा.
आता काय वाचा कुठे गेली वे? आ मग पाक भावासंग गुलू गुलू गप्पा मारताय की.
मी काय गप्पा मारत होतो?
हा
त्याचा विषय नाही. मी आज म्हणलं होतं निवारा कर, त्याचा काय दोष आहे का आता?
आमचं आमचं
निवारा काय करायचा या?
माझा मला बोलायचा तुझा काय संबंध
आम्हाला ह्याच कुठं
मला 2 तोळा सोनं घ्यायचा मगच निवारा करायचा.
नाही. मला तुझा बोलायचा ताई संबंध नाही.
खायला का
काय मी तुला बोलतोय का?
आम्ही बी बोलत नाही भाऊजी, तुम्ही कारभारे म्हणताय म्हणून मी तुमच्या पैसे आले.
ऐकू, मी तुला तुझं
माझं तोंड सकट बघू नका आणि मला बी तुमचं तोंड बघायची काय गरज नाही. तो म्हणताय का परत तोंड कशाला आवरताय? बोला की मोऱ्या, माझ्यासारखं फटाफट बोलून रिकामं जाईल. हा मी कुणाचं हे करत नाही.
ए ए तू जा घरी, जा घरी.
का घरी कुठे जाऊ?
जा घरी, काय आहे तुला सोनं घे, चल चल.
चला की सोनं घेऊ.
चल चल. चल सोनं घेऊ चल.
चला सोनं घेऊ. किती तोळ?
किती पाहिजे? 10 तोळ की चल.
चला मग.
हो कालाव करू नको, चल घ्या.
असलं बोलू ना ना असं तुम्ही चालत जाऊन व्हायचं वे सोनं.
अगं मी म्हणतो ती खरं बोलतो.
हा.
ए मी जी बोलतो ती करून दाखवतो.
होय होय.
तू फक्त आठवडाभर शांत बस.
नाही ना.
तुला एक काय 10 तोळ घे चल.
होय एक आव एवढा
तुला काय बोलते? अगं मी कारभार येतो, तुला काय बोलते? चल चल मी कारभार आहे चल.
हाय तुम्ही कारभार आहे या. किती रुपये आहे बघ खिशात पैसे.
मग अगं माझा भाव एक शब्द मोडत नाही.
हा.
आठवडाभर तू थांब, तुला 10 तोळ करतो.
हा.
या आधी याचं घर होती माझं.
ए बाबा,
नाही घर झाल्यावर परत काय नाही, आता घर झालं तुला कोण बोललं होतं माणसाला?
हा अगं ए सिमेंट लागत नाही, वाळू लागत नाही, काय नाही.
ए बाबा तुला ए ए भाऊ, मी बाबा तुझ्या बांधल्यात नाही, उगं काय तर बोलून माझ्या अंगावर सोडू नको.
हा अरे चौबाजू नुसतं पत्र मारायचंय, कशाला बांधकाम करायचं?
नाही नाही,
कोण म्हणतो खोली काढायची? चौबाजू आपलं तेवढं आहे पडतं करायचं निवारा तेवढा.
हा हे आपण सोने बिण्याच्या बांधल्यात राहत नाही.
नाही नाही, सोनं आणल्याशिवाय मी घर काय बांधून देत नाही तुम्हाला. सोनं आणल्याशिवाय घर बांधायचं नाही. तुम्ही कुठं पत्र आणताय, कसं आणताय मला बघ.
अगं ऐकून घे ताई, ताई तुला तुला सांगू का,
भाऊजी आता म्हणलं तुम्ही बोलत नाही. नाही तुम्ही आत्ताच म्हणलं होतं बोलत नाही.
नाही बोलत म्हणलं राहू दे.
हा मग ताई ताई करत आलो.
अरे जास्त म्हातारा जायचं.
तू निवारा, तुझी लेकर राहणार नाही ती.
माझी लेकर द्या बापा संग राहते की.
अरे काय जरा जरा तर माणसातलं जरा
आ रात्री भाऊजी तुम्ही गटा गटा गिळत बसला. ताई ये जेव म्हणलं नाही, म्हणलं ना रात्री.
काय तुझी तुला हातून घ्यायला खायला येत नाही का?
आ आणि वायला झोपलाव.
तो आम्हाला वाढायचं का आम्ही तुला वाढायचं? नाही नाही नाही.
हा मला झोपले का? मी बाजूला हातरून करून झोपले का नाही?
आम्ही हो, आम्ही तुला वाढायचं का तू आम्हाला वाढायची?
हा होय करते.
तू घरातली एक करती करती स्त्री आहे.
हा करते, आता करते वे.
हा मग तू मोठी नाहीस का? तुला तुला जमता पण आला पाहिजे का नाही?
मोठी नाहीस का? बरं मोठे म्हणून मला काय जणू काय लयच हाया
नाही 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 नाही, तुला तुला तुझ्या अंगपती तुला कारभार कधी यायचा?
नाही. मला कारभार बी नको, कारभारी नको.
हा मग तुला
आणि मी काय पत्र ठोकून देत नाही तुम्हाला, एवढं ध्यानात राहू द्या. आणि तुम्ही काय तसलं कुष्टा घालू नका मला. आधी 2 तोळ सोनं घ्या, मग तुमचं पत्र मी ठोकू लागते. वाटलं तर बस का.
तुला निवारा लागत नाही का?
नाही नाही मी भाऊजी तुम्हाला निवारा पाहिजे. हाय घरी चला तिकडे.
ए पूजा तुला काय समजतं का नाही?
घरी जाऊन इथं जनावर काय सांभाळायची?
आ
नुसती बोंबडत बसून बोंबडत बसू नको.
जनावराला काय घालतील?
तुला जरा मॅच्युरिटी आली का नाही?
आवा इंग्लिश ठोकू नका इथं, मॅच्युरिटी फिचुरिटी. हा
हा चांगला निवारा बांधून थाटात राहायचं असतंय.
थाटात राहा का इथं जायचं नाही आपल्याला कुठं. सोनं दागिना असलं म्हणजे माणसं म्हणजे लगा याच्याकडे हाय. त्या दिवशी अहो हिनत वाल्यावर गेली मी.
ए बाया जाऊ ग, टकोर खाऊ नको आमच्या इथं.
बरं काला करू नका, आमच्या डोक्याला टेन्शन देऊ नको.
कशाला आले हे तोंड वाजवायला?
आम्हाला पडलंय निवाऱ्याचं, तुला पडलंय सोन्याचं. मग सोनं भारी का निवारा भारी?
सोनं भारी.
अगं जग सुद्धा म्हणतंय निवारा भारी.
झालं की सोनं सोन्या सोन्यात सुद्धा मडायचेस तू.
आ जगाला काय या?
इथं माणसाला ना का निवारा नाही, तुला सोनं घालून फिरायचे, पोट भरायचं आहे का?
हे जनावराला निवारा नाही, तुला कुठं निवारा आलाय?
हा जनावराला वैरण नाही, सगळ्याला आम्ही उघड गुडघ्याला सगळं खायला येते म्हणून इकडं आणली ती, आणि घरी चला म्हणते राहायला. जागे तू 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 एक तू
बोंबलं. तुम्ही
ए तू घरी जा, येड्यान करू नको.
कालवा करू नका बघा भाऊजी.
काय दगड आणणारच का?
ए तसलं मोड जाणत्या माणसाला बोलते ते तसं.
आता खायला शिरू
तुला अंगावर दगड घेते वाटतं तुला दिरायला काय तर?
ए, तुला काय कळतं नाही.
मला तसलं बोलायचं नाही तुम्हाला म्हणलंय म्या. उगा मला माणूस का बसते मग किती काय फायदा घेताय?
ए, तुला नाटक करू नको. दगड कोण हाणते इथं विचार कर.
हा, तेवढंच येत आहे, तेवढंच येत आहे.
हा, उगा येड्याम करू नको.
बोला बरं आता, आता बोला बरं तुम्ही.
काय काय?
काय करणार आहे?
बोला बोला हा.
पाकच येते दगड घेऊन.
भाऊजी म्हणून तर म्हणते
ए, तू मला तर हाणते का?